Satyaच्या प्रेमाबद्दल कळणार मंजूला, सत्या करणार मंजूला प्रपोज. constable manju मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. इकडे आपल्याला बघायला मिळतंय की सत्या मंजूला सगळे प्रयत्न करतोय त्याच्या मनातल्या भावना सांगण्याचे, पण त्याचे सगळे प्लॅन्स फ्लॉप होत आहेत. आणि अशातच आता येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, जिथे फायनली Satyaच्या मनातल्या भावना मंजूला कळणार आहेत. नवीन एपिसोडचा प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की सत्या मंजूला कसं प्रपोज करायचं हे एका दुसऱ्या मॅडमला प्रपोज करून प्रॅक्टिस करत आहे. तो गुडघ्यावर बसतो आणि त्या मॅडमला आपल्या हातातलं गुलाब देतो आणि त्यांना सांगतो की माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे म्हणून. आणि त्यानंतर ती मॅडम सुद्धा सत्याला मिठी मारते. या दोघांना असं एकत्र बघून मंजू हैराण होते. मंजू ही लपून हे सगळं बघत असते. सत्याचा हा अवतार बघून मंजू खूप भडकते, तिला खूप राग येतो. सत्या त्या मॅडमला बाय करून तिथून निघून जातो. त्यानंतर मंजू जाऊन पोहोचते त्या मॅडम पर्यंत आणि ती त्यांची शाळा घ्यायला सुरुवात करते. त्यांना खूप सुनावते. त्यांना म्हणते की ओ मॅडम, तुम्हाला लाज वाटत नाही का? आपल्यापेक्षा लहान वयाच्या मुलाला तुम्ही फूस लावताय, त्याला तुमच्या प्रेमात पाडताय, हे अतिशय चुकीचं आहे म्हणून. त्यानंतर ती मॅडम मंजूला म्हणते की अहो तुम्ही रागवू नका, तुम्ही माझं ऐकून घ्या. मंजू तिचं ऐकायला तयारच नसते, पण ती मॅडम तिला सांगते की अहो तो माझ्यासोबत प्रॅक्टिस करत होता, तो मुलगा कोणाच्या तरी प्रेमात पडलाय आणि त्याच मुलीला कसं प्रपोज करायचं याचाच तो विचार करतोय. त्यानंतर मंजू त्यांना विचारते की कोणाच्या प्रेमात पडलाय तो, तेव्हा त्या मॅडम सांगतात की तो स्वतःच्या बायकोच्याच प्रेमात पडलाय म्हणून. हे ऐकल्यावर मात्र मंजू खूप खुश होते. ती अक्षरशः लाजायला लागते आणि तिला आता फायनली कळलेलं आहे की सत्याचं तिच्यावर प्रेम आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की या खुलाशानंतर आता मंजू आणि सत्याचा आमनासामना कसा होणार आणि सत्या मंजूला प्रपोज कसं करणार. तर तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या इंटरेस्टिंग एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.